लेंगा आणि ब्लाऊजची आपण कटिंग पाहिलीच असेल. आता आपण त्याची शिलाई कशी करायची ते पाहूया. तर कमरेची पट्टी पहिल्यांदा तयार करून घ्यायची आहे. रुंदी घ्यायची आहे चार इंच. त्याच्यानंतर डबल फोल्ड करायचं आहे आणि जितकी कंबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. शिलाईसाठी एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. कंबर आहे चोवीस इंच, चार इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. दोन इंच शिलाईसाठी ठेवलेला आहे आणि सगळीकडनं शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला नेटला दीड दीड इंचाची प्लेट टाकून घ्यायची आहे आणि शिलाई टाकायची. आणि शिलाई टाकताना पाच नंबरची शिलाई टाकायची, म्हणजे आपल्याला खोलायची गरज लागली तर मग पटकन खोललं जातं. तर आपली प्लेटी टाकून झालेल्या आहेत. आता अस्तरला पण आपल्याला एक एक इंचाची प्लेट टाकायची आहे. तर आपल्या दोन्ही प्लेटी टाकून झाल्या. आता दोन्ही भाग सरळ ठेवायचे आहेत आणि याच्यावर पण शिलाई मारून घ्यायची आहे. त्याला शिलाई पण मारून झालेली आहे. त्याच्यानंतर साईडला पण शिलाई मारली आहे. तर आपल्याला कमरपट्टी आता जोडून घ्यायची आहे. तर आपल्याला आतल्या बाजूने कमरपट्टी लावायची आहे. उलट्या बाजूने कमरपट्टी ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारून झालेली आहे आपली. आता ही अशी उलटी जोडायची आहे. समोरच्या भागाला आपल्याला शिलाई टाकायची आहे, म्हणजे शिलाई एकदम व्यवस्थित येते. कमरपट्टी पण लावून झालेली आहे. साईडनी शिलाई मारायची आणि खालच्या बाजूनी पण शिलाई मारून घ्यायची. आता ब्लाऊज आपण कसा शिवायचा ते पाहूया. तर दोन्ही भाग आपल्याला सरळ ठेवायचा आहे. नेटचा पण सरळ ठेवायचा आहे आणि अस्तरचा पण सरळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर नेटचा भाग उचलायचा आणि तो मागच्या बाजूला जाऊन द्यायचा आहे. आणि आपल्याला पाव इंचाची शिलाई व्यवस्थित सगळीकडे टाकून घ्यायची, खेचायचं नाही अजिबात, एकदम हलक्या हाताने शिलाई टाकून घ्यायची. त्याच्यानंतर जो नेटचा एक्स्ट्रा भाग आहे तो कापून टाकायचा आहे आणि थोडे कट मारायचे. आता उलटं करून दाब मशीन मारून द्यायची आहे गळ्याला. तर गळ्याला दाब मशीन पण झालेली आहे. आता आपल्याला साईडनी शिलाई मारायची. साईडची शिलाई आहे ना ती व्यवस्थित मारायची आहे, जरासुद्धा इकडे तिकडे सरकवायचं नाही, नाहीतर मग चुन्या पडतात. आणि मोठी शिलाई मारायची पाच नंबरची, थोडासा वेळ लागतो. आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करायचा आणि दोन्ही भाग आपले परफेक्ट झालेले आहे. ह्याचप्रमाणे आपल्याला पाठचा भाग पण तयार करून घ्यायचा आहे. आता याच्यावर पट्टी लावायची आहे. तर डाव्या हाताचा भाग आहे ना त्याच्यावर आपल्याला खालच्या बाजूनी पट्टी लावायची आहे आणि उजव्या हाताच्या भागाला आपल्याला वरून पट्टी लावायची आहे. ही हुक पट्टी आहे आणि ही आय पट्टी आहे, उजव्या हाताची हुक पट्टी आहे. आता या पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत दाखवल्याप्रमाणे. आता इथून वरून दाब मशीन मारायची. आता ही पण पट्टी अशीच लावून घ्यायची आहे.
तर आपले दोन्ही भाग झालेले आहेत. आता ही दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायचे. शिलाई एकदम परफेक्ट येऊ द्या, कारण फिनिशिंग फार महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर वरती पण एक दाब मशीन लावून दिलेली आहे. आता हे चेक करायचं आहे. त्याच्यानंतर शोल्डर जॉईन करायचे. आपल्या शोल्डरला पण शिलाई मारून झालेली आहे. हे बघा, आपला ब्लाऊज जवळजवळ तयार झालेला आहे. आता चेक करायचं आहे आपल्याला ब्लाऊज. जेव्हा आपल्याला साईडची शिलाई करायची असते ना तेव्हा ब्लाऊज चेक करायचा आहे. तर एक्स्ट्राचा भाग असेल तो कट करून टाकायचा आहे. नेटचा लेंगा ब्लाऊज शिवताना थोडासा वेळ लागतो, एकदम सावकाश शिवायला लागतो. त्याच्यानंतर खेचायचं नाही आहे नेट, तेव्हाच त्याला फिनिशिंग येणार. आता दोन्ही बाजूला आपल्याला वरच्या बाजूनी शिलाई मारून घ्यायची, याला कवर शिलाई म्हणतात. तर शिलाई मारून झाली. आता आतल्या बाजूनी पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पहिल्यांदा थोडीशी जवळ मारायची आहे. त्याच्यानंतर जे मेजरमेंट घेतलेलं असतं त्याच्यावर पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपला लेंगा आणि ब्लाऊज तयार झालेला आहे आणि पाहू शकता किती सुंदर दिसतोय. आतल्या बाजूनी पण मी कवर शिलाई करून घेतली, म्हणजे धागे अजिबात निघत नाहीये. जी नाडी पण बांधायची ना ती पण त्याच कलरची वापरायची, म्हणजे लेंगा छान दिसतो आणि ब्लाऊज पाहू शकता किती छान दिसतोय. आणि हा ड्रेस आहे ना मी माझ्या सिंगापूरच्या नातीसाठी शिवलेला आहे. एकदम परफेक्ट बसलेला आहे आणि खूप खुश झाली ती हा ड्रेस घातल्यानंतर. दुसऱ्या पण नातीला मी असा ड्रेस शिवलेला आहे.